आपण पाहत आहात KS news Marathi. Chikhalgi Bhuyar मठाचे मठाधिपती श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा यांच्याकडून संख येथील बाबा आश्रमात गणपती मंडळास मोफत गणेश मूर्तीचे वाटप. हबप तुकाराम बाबा हे कायम सामाजिक कार्यातून आपली सामाजिक बांधिलकी जपत आले आहेत. कोरोना, दुष्काळ, महापूर, चक्रीवादळ, अपघातग्रस्तांना, जळीतग्रस्तांना तातडीने मदत, दुष्काळी जत तालुक्यातील शेवटच्या टोकाला पाणी मिळावे यासाठी संख ते मुंबई मंत्रालय पायी दिंडी काढली होती. मदत नव्हे कर्तव्य म्हणून तुकाराम बाबांचे कार्य सुरू असते. राष्ट्रीय संत गाडगेबाबा यांचे शिष्य श्री संत सयाजी बागडेबाबा यांच्या पुण्यतिथीनिमित्त 2010 पासून तुकाराम बाबा यांनी एक गाव एक मोहीम राबवणाऱ्या गावासाठी श्रीच्या मूर्त्या मोफत देण्याचा अभिनव उपक्रम हाती घेतला. मंगळवेढा, जत, कवठेमहांकाळ तालुक्यात सामाजिक बांधिलकी जपणाऱ्या गणेश मंडळांना, गावांना श्रीच्या मूर्त्या देताना बाबांनी प्राधान्य दिले. यंदाही संख येथील बाबा आश्रमात गणेश मंडळांना हबप तुकाराम बाबा यांनी श्रीच्या मूर्त्यांचे मोफत वाटप करण्यात आले. यावेळी तुकाराम बाबांच्या मातोश्री भगिनी प्रशांत कांबळे, मोहसिन मनेर, रामदास भोसले उपस्थित होते. यावेळी बोलताना हबप तुकाराम बाबा महाराज यांनी श्रीच्या चरणी महाराष्ट्रातील 1,34,000 मुख्यमंत्री युवा प्रशिक्षणार्थींची मुदत संपली आहे, तेव्हा त्यांच्या हाताला रोजगार द्या अशी आर्त मागणी केली. KS news Marathi चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.